B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. महाराष्ट्राच्या राजकारणात कळीचा मुद्दा ठरलेला पण महायुती सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणारा शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होणार असल्याचं स्पष्ट झालंय. बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गाला आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. तसंच महामार्गाच्या प्रकल्प आखणी आणि भूमी संपादनासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. दरम्यान कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाच्या प्रकल्पालाही प्रशासकीय मान्यता देण्यात आली. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मुंबईत झाली. त्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आली. समृद्धी महामार्गापाठोपाठ शक्तीपीठ महामार्ग हा फडणवीस सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. राज्यातील 18 तीर्थक्षेत्रांना जोडणारा शक्तीपीठ महामार्ग 86,000 कोटी रुपयांचा आहे. दुसरीकडे शक्तीपीठ महामार्गासाठी अनेक हेक्टर बागायती जमिनी संपादित केल्या जाणार आहेत. त्यामुळे या महामार्गाला शेतकऱ्यांकडून प्रचंड विरोध होतोय. अशा परिस्थितीत आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत महामार्गाच्या प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्रात GST विधेयक आणण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. महाराष्ट्र वस्तुसेवा कर अधिनियम 2017मध्ये सुधारणा करून हे विधेयक आणण्यात येईल. तसंच आदिवासी शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा निर्वाह भत्ता, आहार भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता यामध्ये दुप्पट वाढ करण्यात आली. तर सातारा जिल्ह्यातील कोयना धरणाच्या पायथा विद्युत गृह प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण 8 निर्णय घेण्यात आले.